त्यांचं प्रमाण खूप असल्यावर तिथे हा मुद्दा लागू होईल म्हणून ते हा व्हेमेंटली मांडतायत.
बरोबर आहे. माळकर सर, सरांनी आता सांगितलं की त्यांनी राहुल गांधींचा किंवा जातीय जनगणनेचा पण उल्लेख केला. आपण एकंदरच या निवडणुकीचा जर आपण प्रचार पाहिला तर कुठेतरी जातीय समीकरणं लक्षात घेऊनच हा नेत्यांचा प्रचार सुरू आहे असं दिसतंय. म्हणजे आपण बघितलं मराठा ओबीसी संघर्ष लोकसभेत आपण पाहिला होता, आता पण थोड्याफार प्रमाणात तो आहे. भाजपाचा भर आहे ओबीसीवर आहे, मात्र आज राहुल गांधी यांनी देखील गोंदियाच्या प्रचारसभेत ओबीसीच्या मुद्द्याला हात घातलाय. म्हणजे दोन्हीकडून ओबीसींना आपल्याकडे खेचण्याचे प्रयत्न होत आहेत, कारण ते किती यशस्वी होऊ शकतात?
नक्कीच, म्हणजे ओबीसी या जात समूहाला वेगळं करून चालणार नाही, कारण 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात 33.8% ओबीसी समाज आहे आणि अशा एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जो समाज आहे हा निश्चितच वाढला असेल, कारण ही जनगणना 2011ची आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जो समाज आज महाराष्ट्रात आहे त्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करून कधीच चालणार नाही. आणि भाजपचं राजकारण अगदी सुरुवातीपासून जर तुम्ही बघितलं तर ते काहीसं ओबीसी समाज आधारित असंच राजकारण त्यांचं राहिलेलं आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील ओबीसी समाजाचे आहेत आणि त्यामुळे भाजपचा भर हा ओबीसी समाजावर राहिलेला आहे. आता त्याला दुसरा एक कांगोरा असा आहे की मराठा आरक्षणाचं जे वादळ महाराष्ट्रात निर्माण करण्यात आलं तर त्यामुळे ओबीसी समाज हा कुठेतरी नाराज होता आणि नंतर आपल्याला दिसलं की काउंटर पार्ट म्हणून, म्हणजे मराठा आरक्षणाला काउंटर म्हणून ओबीसी समाजाकडूनही आंदोलनाचा मार्ग अवलंबला गेला. अशा वेळेस दोन समाज हे दोन बाजूला असताना राजकीय लाभ त्यातून मिळवणं हे काही लपून राहिलेलं नाही आहे. आणि झालं असं की काँग्रेस पण ओबीसी समाजाच्या विरोधात बोलत नव्हती ना मराठा समाजाच्या विरोधात बोलत होती. भाजप पण तसंच ना मराठा समाजाच्या विरोधात बोलत होता ना ओबीसी समाजाच्या विरोधात बोलत होता. पण जरांगेंनी जे आरोप केले विशेषतः भाजप आणि फडणवीस यांच्यावर, त्यामुळे एक चित्र असं निर्माण झालं की भाजप हा मराठा समाजाच्या विरोधात आहे आणि अशा वेळेस मराठा समाजाच्या विरोधात मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याच्या विरोधात, त्यामुळे कुठेतरी ओबीसी समाजाकडे भाजप अप्रत्यक्ष किंवा अनाहूतरित्या ओढला गेला का, तर तेही शक्यता आपण इथे लक्षात घेतली पाहिजे की त्याचं होऊ शकतं. म्हणजे की मराठ्यांच्या विरोधात दाखवलं म्हणून तिथे थोडंसं भाजप ओबीसीकडे गेला असं चित्र निर्माण झालं. आता त्याचीच दुसरी बाजू की जरांगे हे महाविकास आघाडीबद्दल काही बोलत नाहीत आणि महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेस आहे आणि काँग्रेस ही मराठ्यांची पुरस्कर्ता आहे असं एक चित्र निर्माण झालं आणि त्यामुळे ओबीसी समाज हा काँग्रेसपासून तुटेल, वेगळा होईल, लांब जाईल अशी ही भीती निर्माण झाली आणि ही भीती नष्ट व्हावी, संपावी, त्यामुळे राहुल गांधी यांनी हे जे आज ओबीसी समाजाच्या मुद्द्यांना हात घातला हे त्या अनुषंगाने.
बरोबर आहे.
सत्य काय हे अजून निश्चित नाही आहे, म्हणजे कोणालाही माहीत नाही सत्य काय आहे, पण जे एक चित्र निर्माण करण्यात आलं किंवा चित्र निर्माण झालं महाराष्ट्रात तर त्याला काउंटर करण्यासाठी राहुल गांधी यांनी आज ओबीसी समाजाच्या मुद्द्यांना हात घातला.
बरोबर.
अर्थात त्यामध्ये राजकारण आहे, ते काही लपून राहिलेलं नाही.
खरंय. परांजपे सर, आज राहुल गांधींचं तुम्ही भाषण ऐकलं तर ओबीसी